और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
जुन्या वादाचा निपटारा करायला गेलेल्या तरुणावर टोळक्याने धारदार शस्त्राने सपासप वार करून त्याची हत्या केल्याची घटना 2 दिवसापूर्वी उल्हासनगरमध्ये घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी आणखीन 2 आरोपींना अटक केली आहे. यामुळे अटक आरोपींची संख्या आता 4 झाली आहे. मयत तरुण साजिद सादिक शेख हा वरप गावातील जिल्हा परिषद शाळेजवळ राहायचा. मयत साजिद शेख आणि रोहित पासी यांच्यात शुक्रवारी सायंकाळी वाद झाला होता. हा वाद मिटवण्यासाठी रात्री 2:30 वाजता कॅम्प 1 येथील साईबाबा मंदिराजवळ ममता हॉस्पिटलजवळ त्याला प्रवीण उज्जैनवाल याने बोलावून घेतलं होतं. त्यावेळी वादाचं रूपांतर मारामारीमध्ये झाल्यानं प्रवीण उज्जैनवाल याने त्याच्या जवळील चाकूने त्याच्यावर सपासप वार केले होते. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली होती. गंभीर जखमी झालेल्या साजिद शेख याला मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच उल्हासनगर पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे, पोलीस निरीक्षक लक्ष्मण कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश गीते यांच्या पथकाने प्रवीण उज्जैनवाल आणि रोहित पासी यांना ताब्यात घेत अटक केली होती. आता तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे विशाल बरबैया आणि दिनेश जाधव या दोघांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर केलं असता 8 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.